आम्ही चाललो आहे.
हो बनानू
आता तुम्ही बघू शकता.
उठलो काय?
ही मोठी फुलं झेंडू झेंडूची दाखवतो आता.
मोठं फुल आहे. हो हो.
यांनी इथून इथून भात सुकत घातलाय. हे भात हे इथं तुम्हाला दाखवतो साप कुठं मारलेला. चला इंदू आजी गेलीस का? आली बघ. अम्मा काय अम्मा आज हा इंदूच्या आजीचा घर. तुम्ही छोटी अम्मा बघू शकता. काय दाखव फेकत राहतेस?
फाटी टाकते फाटी.
तुटतील अशी भांडी टाकून.
हो हो. यो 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 यो.
नाही, आम्ही सोडणार आहे तिला आता, भात होऊ द्यायचा.
हे हे ये ये ये. हो हो.
बघ बघ, बारका पोरगा बघ.
आजोबा
लाईट लाईट पाहिजे. बघ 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 कसा करतोय.
हे बघ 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 बघ.
बघ बघ. हो.
बघ बघ, मुका घेते बघ बघ.
हा झाला.
बसताना उठला तो.
हं? आणि.
मी घेऊन आलो.
टिपक्यांचा राऊंड येतोय का रे?
दूध आणायला जातो आम्ही, दूध आणायला जातो दूध.
दूध आणायला आम्ही दूध आणायला चाललोय इंदू आजीकडे.
आम्ही दूध आणायला जातो. हे हे बघ चिबुड चुब चिबुड चिबुड माझ्या बाबाचे चिबुड.
हे चिबूड, हे बघा, हे बघा, हे चिबूड असतात.
बघ माझ्या बाबाचे चिबुड.
हे आमचे चिबूड.
हे बघ हे बघ हे हे बघ चिबुड, बन्या बाबाचे चिबुड.
हे बघा किती चिबूड झालेत. हे बना बाबांचं घर.
हे बघ हे बघ चिबुड.
ह्यांनी ना तो आ किती वेळ दाखवणार.
हे बघ चिबुड.
हे बघा किती म तोडलं.
हे बघ चिबुड. हे बघ हे बघ चिबुड.
अरे किती वेळ सांगणार.
हा बघ झाला.
हा हे बघा झेंडूची फुल झालं, झेंडूची फुलं, झेंडूची फुलं. हे आणि हे हे पण हे मोठे झाले झेंडूची फुलं. आता आम्ही चाललो आहे.
हो बनानू
आता तुम्ही बघू शकता.
उठलो काय?
ओ बनी आजी, दुधू आणायला जातो दुधू. हो
ए सोनू, आरो ए आरो, तो आपला फोटो काढीत राहा माझा.
तिकडं चल.
ए आरो,
बनी आजी खोकते, व्हिडिओ करतोय तुझा.
होय कोकता येतो.
हा
ए आरो
अरे बाय बाय कर, टाटा कर, टाटा कर, टाटा
आरो.
या ना,
टाटा. तू पाठीमागं राहायला सांगितलं की बघ झेंडूची फुलं, बनी आजीची झेंडूची फुलं बघ, दाखवलं, मोठं फुलं आहे.
दाखवलं. अजून काय? ही मोठी फुलं झेंडू, झेंडूची,
हो हो.
ही छोटी फुलं. हे
इथं भात सुकत घातलाय.
हे इथं ह्यांनी तुम्हाला दाखवतो आता. यांनी इथून इथून भात सुकत घातलाय. हे भात हे इथं तुम्हाला दाखवतो साप कुठं मारलेला. तुम्ही बघितला नाही, केवढा मोठा साप होता तो, दाखवतो.
ओ इंदू आजी
आजो बाबा, साप कुठं होता तो?
पुढं होता तिथं पुढं.
हा, या या झा झाडाच्या इथं ना? कुठं? इथं
अरे गाडी गेली काय नाही याच्यावर? गाडी
इथं होता ना? हा
भात मागं ठेवलं काय?
हा साप इथं मारलेला आम्ही.
अरे
इथं इथं रक्त त्यांनी पाणी टाकलं.
हे बघ भात पडला, गाडी गेली होती.
अरे बापरे.
उलटा ठेवायला पाहिजे होता, इकडे ठेवली.
हा ना, हे इकडचं उलटा ठेवलंय बघा, इथं उलट ठेवलंय बघ, उलट.
ओ इंदू आजी, हो
आपण नुसतं उलट करायला पाहिजे होतं. हे हे बघा, तिथं तिथं अजून भात कापला नाही.
ओ इंदू आजी कापला नाही,
तिथं भात कापतील आम्ही आल्यावर दुसऱ्या दिवशी, तेव्हा.
नाही इंदू आजी घरात बघ.
थांबा, इंदू आजी आहे का बघ.
आधी बस ना, स्टॉप कर ना, नंतर घे.
थांब ना, त्यांना दाखवू दे ना वरती चढल्यावर. Bye bye, good bye. हम्म, काय दाखव फेकत राहतेस?
फाटी टाकते फाटी.
तुटतील अशी भांडी टाकून.
रात्री त्यांना रात्री येतो जोर, बार वाजवतो, लोकांना झोपून देत नाही. शिगवण झोपलाय, उठला होता.
सिंगवन झोपलाय. शिंगवन हा बघा, सिंगवन आमचा छोटूसा सिंगवन.
अच्छा शिंगवण ना आपला हो.
थांबा, हा इंदू आजीचा घर
हा इंदू आजीचा घर, ही इंदू आजीची पाण्याची टाकी.
आणि ही इंदू आजीची टाकी.
दादा कुठे गेला? दादा झोपलाय. तो इंदू आजीचा काय तुळशीचा वृंदावन. पडशील. कोण आला रे? वांदर इथं सकाळच.
सकाळचं चालू जातं.
ओंकी आला बघ, तो बघ त्या वाड्याजवळ ह्याच्या कोकणीस खायला आला असेल, कोकणीस.
इथं माकडं आले आहेत, ते हकलवत आहेत.
मग
ते आलं असेल बघितली तर.
हा
कसली शूटिंग करतोय?
युट्यूबवर टाकीला इंदू आजीला.
नको मला टाकू.
का मी दाखवणार, दाखवला
मारीन धरून.
मार मारून तर दाखव.
तो बघ मंकी त्या ह्याच्यावर बसलाय, कोकणीसच्या झाडावर. देवा कोकणीसच्या.
हम्म, कुठं आहे?
हा बघ आला, हा बघ आला, हा बघ, हा बघ आला.
हा हा बघा, तो बघा मंकी, हा बघा, हा बघा, तो बघा, तो बघा मंकी बघ, मंकी मंकी चाललाय बघा. हा तो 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 बघा, हा बघा, हा बघा, हु
तो बघ, तो बघ घरावर, तो बघ घरावर, तो बघ घरावर, तो बघ. हु! हु! बापरे, गेला.
गेला बघ किती जोरात.
अरे हा बघ एक, हा बघ एक आला.
कुठे
तो बघ इकडे येतोय. तो बघ आता घरावर उडी मारली.
पुढे जा ना, पुढे जा ना, पुढे जा आणि काढ.
पुढं पुढे जा, पुढं. तो बघ आला, आला, काढ काढ. तो बघ, तो बघ पत्र्यावर जातोय.
तुम्ही केवढे आवाज नको,
अरे नाही आता तुका जाऊ. अजून एक येतोय,
आवाज नको ना करू, ते लगेच पळून जाणार.
मग पळूनच जातात ते. अजून हाय त्याच्यावर एक, त्या झाडावर हाय अजून.
गवत गवत खायला आलेले.
नाही ते गवत भात खातात.
चला इंदू आजी गेलीस का? आली बघ. अम्मा काय अम्मा, आज हा इंदूच्या आजीचा घर. तुम्ही छोटी अम्मा बघू शकता.
ही आमची छोटी अम्मा दाखवतो तुम्हाला. ही आमची छोटी अम्मा, छोटी आजी. इंदू आजी, लाईट नाही का?
लाईट आहे.
ही आमची छोटी अम्मा. हा बघ बारकू बारकू. अजून खेळणार ना, तिच्याशी फोटो काढून दे ना.
ये ये छोटे मामा, ये छोटे, यो यो ये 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 इकडे ये.
ए ये ये.
हो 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 हो, यो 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 यो.
हम्म.
हे आम्ही सोडणार आहे तिला आता, भात होऊ द्यायचा.
ये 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 ये. हो हो, लाईट
बघ बघ बारका पोरगा बघ.
आजोबा
लाईट पाहिजे त्याला, लाईट.
लाईट पाहिजे का तुला?
यो यो, हो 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 हा
आजोबा, हा आला. इकडची लाईट.
हा हा बघा, अरे अरे अरे, यो यो.
आरवला हात लावू दे, आरवला हात लावू दे.
अरे हात लाव, अरे हात लाव, अरे हात
हे बघ,
लावला.
लाव, अरे हात लाव.
इकडची लाईट.
हा, बघ बघ कर, काढ काढ आधी चांगली.
बघ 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 कसा करतोय, बघ बघ.
हे बघ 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 बघ.
हो.
बघ बघ मुका घेतोय बघ बघ.
हा झालं.
तर अशी ना देवांगने खूप छान व्हिडिओ एडिट केली आणि त्याच्यानंतर त्याला वासरासोबत खेळायचं होतं म्हणून मग त्याने व्हिडिओ स्टॉप केली, कारण मग त्याचं शूट करायला कोणीच नव्हतं तिथे.
तू तर बोलता असं करायचं.
आणि त्याच्यानंतर मग आता इथे मी चूल पेटून घेते, कारण जेवणाची तयारी वगैरे करायची आहे. आणि आज बऱ्यापैकी दोन तीन म्हणजे जो उरला सुरलेला सगळा फराळ बनवायचा आहे आजच्या व्हिडिओमध्ये तेच असेल.
हम्म?
अम्माच्या इथं काय केलं?
मजा येते.
आणलं दूध?
हा, नाही माहित आता.
नाही म्हणलं?
म- माहिती नाही मिळलं, माहिती नाही कोणतं दूध होतं.
अरे हम्माचं काढलेलं.
हा मिळलं. अरे.
तर आता इथे ना आई चकलीचं पीठ भिजवून ठेवत आहेत. मग दुपारनंतर वगैरे मग चकल्या करायच्या आहेत. तर आज बऱ्यापैकी फराळ आहे, चिवडा बनवायचा आहे, तांदळाची बोरं बनवायची आहेत, त्याचबरोबर चकल्या बनवायच्या आहेत आणि बेसनाचे लाडूसुद्धा.
टाकू.
हो, फुलं काढून टाक. पा फुलं आण, फुलांनी शिंपड आणि
तर आता ना चकलीचं पीठ वगैरे भिजवून ठेवलेलं आहे आणि आता मी जाते फुलं काढायला, देवाची पूजा करायची आहे. तर मेन देवाची पूजा तर आमच्याकडे जेंट्सच करतात कुलदेवतेची, पण वरून फक्त फुलं टाकून अगरबत्ती आणि दिवा वगैरे लावायचा आहे. तर चला आता जाऊया फुलं काढायला. तर ही आहेत ना, ही खायची पानं आहेत, जी पान सुपारीला पानं वापरतात ना, तर तिची इथे वेल आहे.
अरे बापरे.
आणि आता इथे मी फुलं काढायला जाणार तर आरो उठला. तर आता आम्ही चाललेलो आहोत आमच्या खालच्या साईडच्या, म्हणजे घराच्या पाठच्या साईडला जी खालच्या साईडला जमीन आहे, नेहमी आम्ही तिथे काजू फणस वगैरे जी कामं करत असतो. सगळी फणसाची आणि काजूची झाडं आहेत तिथे लावलेली. आणि इथे बघू शकता सगळं भात सुकत टाकलेलं आहे आणि भात कापणी चालू आहे.
हा बघ, पाचशे रुपयाचं चिकू आणला, सुकला. इथं गोंडीची फुलं आहे. उडीद बघ किती आलाय. एवढं पाचशे रुपयाचं चिकू, त्यापेक्षा छोटा आणला असता तर बरं झालं असतं. इकडे नाही चिकू बघ.
काय?
वाकडी या लोकांना दिसली नाही काय, म्हटलं बघा म्हणून काकी चांगलं काय करायला म्हटलं सुद्धा.
तर सगळी फुलं काढून आणली. त्याच्यानंतर मग मी देवपूजा करून घेतली, कारण आरव उठला होता, त्याच्यामुळे मग मी पटापट पटापट केली, शूट केलं नाही काहीच. आणि त्याच्यानंतर मग आरवला वगैरे म्हणजे आंघोळ वगैरे घालून मग त्याचं खाणंपिणं सगळं केलं.
बाबू
तर आता दुपारचे साडेबारा झालेले आहेत आणि आता आम्ही जेवायला घेतो आहे, कारण जेवून झाल्याच्यानंतर मग आम्हाला बरीच कामं आहेत. आज बऱ्यापैकी फराळ वगैरे बनवायचा आहे, तर त्याच्यासाठी खूप टाईम जाणार आहे. तर आजच्या जेवणात असणार आहे काल पकडून आणलेले खेकडे, त्याचबरोबर नदीचे मासे आणि डुकराचं मटण असतं ना, तर ते पहिल्या दिवशी घेतलं होतं जेव्हा आम्ही गावी आलो होतो, तर ते असणार आहे जेंट्स लोकांना, मी तर नाही खात. आणि ते बघू शकता नदीचे सगळे मासे आहेत. तर अशा प्रकारे आजची मेजवानी आहे. आणि आम्ही जेवायला बसलो होतो तेव्हाच आम्हाला सा म्हणजे वाडीमधून निरोप आला की रेशन आलेलं आहे. तर आता हे लोकं आज आलेले आहेत रेशन आणायला.
जा, तू तुझ्या जागेवर जा, तू तुझ्या जागेवर मग तू.
तिकडे जरा बाबन काठी आली.
देवांग तू बोलायचा.
आम्ही आम्ही जातो रेशन आणायला
आम्ही जातो रेशन आणायला.
असं बोलतात.
ठीक आहे.
कसं माझा हसून बोलायचं जरा हे असं आम्ही जातो हे करायला, असं का बोलतात?
असं बोलतात, असं हसून बोलायचं जरा, असं बोलायचं, असं बोलायचं.
तर रेशन आणायला आले होते, पण झालं असं की जेवणाचा टाईम चालू होता आणि मग ते म्हणजे ज्या रेशन देतात ना मॅडम, तर त्या जेवण वगैरे रेडी करत होत्या.
बघ तो फोटो काढायला बघ कसा बघ बघतो.
आणि मग ह्या लोकांना बराच वेळ एक ते दोन तास थांबावं लागलं, कारण त्यांचं जेवण होईपर्यंत त्यांना वेट करायला लागलं होतं.
हा गेला.
Doggy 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 potty potty.
घरातल्या डॉगीचा काढला, त्या डॉगीच्या पुढे जाऊ नका, हा ओरडतो. तो नाही जाऊ.
ए बबडी. हम्म, बस.
तर सकाळी ना चकलीचं पीठ मळून ठेवलं होतं आणि रेशन आणून झाल्याच्यानंतर मग लगेच आम्ही कामाला लागलो. तर इथे मी आईंना सगळं आणून दिलं आणि आता आई चिवड्याची तयारी करतायत. तर जेव्हा मुंबईला मी असते ना तेव्हा फराळ मी बनवतेच, पण ह्या टायमाला गावाला आल्यापास आल्यामुळे आणि जर आई माझ्यासोबत असतील तर त्या सगळ्या करत असतात, मी त्यांना हेल्पिंग हँड असते मग.
हो नाही ना टाकला ओवा तो खाली डबा आहे ना, काळं नाही ते.
मिठाचा पण घेऊन जास्त नाही ना पिठात.
तर आता चिवडा तर बनवून झाला आणि आता इथे आई बेसन भाजून घेत आहेत, कारण आता बेसनाचे लाडू आपण बनवणार आहोत. तर बेसन भाजून ठेवलं ना तर मग संध्याकाळी वगैरे कधीही बेस म्हणजे ते लगेच बनवता येतात. उलटी करून दे त्याला.
तिकडे जाते, पुढे जाते.
हा.
हा, इकडं तोंड कर. पण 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 कशाला जाते? हा.
चटाई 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 आम्ही चटाईवर
चकली एकच सगळ्यांना एक एक भाजायला पाहिजे की बरोबर आहे?
नाही, कुरकुरीत बरोबर.
कच्ची नाही ना? ए हे घ्या एक एक. काय आला हात लावतो दादा.
गाडी नाही देते, गाडी नाही देते.
एक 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 दर एक देवांग कशी झाली हे घे बाबांना दे.
मला मी ती चकली भाजायला बाबा.
आरूला अशी एक कसं डाळ हे तोडून दे.
चकली खाऊन बघ ना आधी कशी झाली ती.
ही रास बघ चकल्यांची, एवढ्या आम्ही चकल्या केल्या.
अर्ध्या एक किलो खाऊन अर्धे अर्धा किलो तरी खाऊन झाले असतील.
एक दीड किलो तर तिथे तांदूळ सगळे आले होते ना, तेवढे सगळे खातले दीड किलोचे. आणि एक एक वाटी हे टाकलं ना.
अर्धा किलो वजनाच्या ना. बाबा आता जरा ना उमंगला पण बसव अभ्यासाला आणि देवांकला पण स्पेलिंग लिहायला सांग. तीन तारखेपासून परीक्षा आहे देवांगची. देवांगचं उलट आहे, सगळ्यांच्या झाल्या.
उमंगची वही आहे तिथं.
बबडी चल अभ्यास.
देवाची पण पुस्तक आणि पेपर दिलेला आहे, करायला सांगितलेला आहे.
तर आता चकल्या वगैरे फटाफट बनवून झालेल्या आहेत आणि दोन कढया ठेवल्यामुळे ना एकदम इझी गेलं की मंद गॅस गॅसवरती त्या तळून एकदम पटकन झाल्या. आणि आता इथे आम्ही बेसनाचे लाडू बनवतो आहे.
डबलच असते ना T T
हो, T double E N.
T double E N.
एक मिनिट आरू. थांब, पाऊस नको, पाऊस नको. पहिले दादाला
गरीबासारखं.
पहिले दा पहिले दादाची घेतो.
हॅलो,
हा
बाबा मी
इथे उभी राहा. पहिले दादा तिथे बस उभा राहा.
तो बघ फटाका वाजवला, तो बघ, तो बघ, बघ. बूम बूम बूम.
आडू आडू.
आणि ते बघ दादा दादा काय केलं दादाने, ते बघ ते बघ ते बघ तिकडे बघ तिकडे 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 ते बघ ते बघ. हे अरे वा, आवाज नाही येत देवा.
आवाज येतोय का? उगाच कानावर हात ठेवायचा.
फुसकाय फुसकाय
कोणीच हात ठेवला का?
काळो काय बघ किती.
काय काकडी अटकते लगेच, काकडी दिसते ना माझी.
ए ए बाजूला घे अगरबत्ती.
हे इकडे नको बघू, ते खाली ठेव खाली ठेव.
फुसके आहेत का रे? कधीचे आहेत बॉम्ब?
आणलेले.
एक पण नाही लागत.
थांब, लागला लागला लागला. ए वर जातो.
हा या
हॅलो,
हा बा इथं पडला.
भरपूर आहे माझ्या घरी.
तू लाव
आमचा जिओचा कार्ड आहे ना, ते आमच्या घरी लागतो चोवीस तास.
देऊ तू पण. हे ते राहू दे इथं, एवढं नाही.
ठाण्यावरून एक आलाय, पुण्यावरून. पुण्यावाल्याला मी घेऊन आलो. आता दोन चार दिवस आहे.
वा देवांग एवढं लावतो आडवा.
डोंबिवली, डोंबिवलीलाच आहे.
तर आज सकाळपासून ना म्हणजे दुपारपासून पोह्यांचा चिवडा बनवला, चकल्या बनवल्या, त्याच्यानंतर बेसनाचे लाडू बनवले एक दोन किलोचे.
हे बघ
आणि आता इथे बनवत आहोत आम्ही कोकणातलं व्हेरी स्पेशल पदार्थ आहे तो म्हणजे तांदळाची
बाहेर पाय टाक.
आणू.
बोरं. तर तुमच्याकडे बनवली जातात का आणि कुणाकुणाला तांदळाची बोरं आवडतात तर ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. माझी तर आणि देवेंद्रची खूप फेवरेट आहेत, कारण दिवाळीला कसं असतं ना, आपल्याकडे मुंबईला खूप धगधगाट एकदम सजावट असते, फटाके वाजवतात, पण गावाला भाती शेताची कामं चालू असतात, त्याच्यामुळे तांदळाची बोरं आणि चिवडा असे नेमकेच पदार्थ बनवले जायचे पूर्वी.
हम्म.
आता तर म्हणा लोकं भातशेती करूनसुद्धा सगळे पदार्थ बनवतात हळूहळू का होईना, पण मोस्टली तर तांदळाची बोरं आणि पोह्यांचा चिवडा इतकंच पटकन होणारा असा
आता गरीबासारखे फटाके वाजवत थोडे थोडे दोन दोन.
जरा समाधान होऊ दे, आता दोनच दिवस आहेत ना.
साधा इझी पदार्थ आहे. तर ह्याला काय करतात ना, तांदळाचं जे असे चिकट असे तांदूळ असतात ना, तर ते भाजून धुवून असे भाजून घ्यायचे आणि ते दळायचे किंवा धुवून सुकवून मग ते दळून घ्यायचे आणि त्याच्यानंतर मग त्याच्यात कडतवणी टाकायचं, खोबरं टाकायचं, सुकं खोबरं, त्याच्यामध्ये तीळ, गूळ आणि असंच म्हणजे एकदम इझी होतात ते, असं साधी ही रेसिपी आहे.
आता त्यांना काही समजत नाही.
तर अशा प्रकारे ही तांदळाची बोरं असतात. तर असं कडतवणी पाणी घेत घेतलं ना की ती अशी सॉफ्ट बनवतात, जास्त अशी कडक तळायची नाही, मंद आचेवरती तळायची.
फराळ सगळा बनवून झाला. आम्ही खूप दमलो होतो आई आणि मी, कारण फराळ, त्यात जेवण, बाकीची सगळी कामं, तर खूप दमायला होतं. तर उद्या पहिली आंघोळ म्हणजे अभ्यंग स्नान असल्यामुळे ना सकाळी काय रांगोळी काढायला जमणार नाही आणि आरव असल्यामुळे मला ते शक्य होत नाही की कधीही कुठल्याही वेळेला आपण काहीही काम करू शकतो.
तिकडे
तर म्हणून म्हटलं सगळी कामं आवरली, इथे झोपायची तयारीसुद्धा झाली होती आमची. तर मग मी म्हटलं पटकन अशी इझी आणि क्विक अशी रांगोळी काढून घेते, त्याच्यामुळे सकाळी मग मस्तपैकी दारात रांगोळी तयार असेल.
परत एकदा.
Color, color, color do, color do you want?
बाळ उठेल हा देवा. ओबडावायला पण नाही. टिपक्यांचा राऊंड येतोय का रे?
तर रात्रीचे पावणे अकरा वाजले होते, तर मी इथे रांगोळी काढायला बसली होती आणि आरव झोपला होता म्हणून ते शक्य झालं. पण रांगोळी काढता काढता तो मध्ये उठलाच, मग मी त्याला मांडीवरती घेऊन मग बाकीची रांगोळी कंप्लीट केली. त्याच्यामुळे थोडीशी रांगोळी वेडी वाकडी अशी टिपके पडत होते, पण म्हटलं जाऊ दे. तर मग असा हा आजचा व्हिडिओ होता. आता हा आपण व्हिडिओ इथे सेंड करूया. मग भेटूया अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय, टेक केअर.